नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि तितक्याच उत्साहाच्या विषयावर बोलणार आहोत, नवरात्री. आपल्याकडे जी माहिती आहे, विशेषतः नवरात्री सविस्तर माहिती आणि उपवास नियम यातून, त्यावर आधारित आपण ही चर्चा करणार आहोत. म्हणजे हे 9 दिवस, त्यांचं महत्त्व काय, संकल्पना काय, नियम काय, या सगळ्यावर बोलूया. आपला उद्देश अगदी सरळ आहे. नवरात्री म्हणजे फक्त एक सण साजरा करणं आहे की अजून काही खोल अर्थ आहे त्यात? उपवास का करायचा, काय खायचं, काय नाही, याच्या पलीकडे जाऊन त्याचा आपल्या आयुष्यावर, आपल्यावर काय परिणाम होतो, हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग या 9 रात्रींच्या विशेष काळात जरा खोलवर जाऊया. नवरात्री म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतो तो उत्साह, ती सकारात्मक ऊर्जा. घरात एकदम वेगळंच वातावरण असतं, नाही का? ही ऊर्जा आपण आपल्या जगण्यात आणखी प्रभावीपणे कशी आणू शकतो, हेच आज बघायचंय. सुरुवात अगदी बेसिक गोष्टीपासून करूया. नवरात्री म्हणजे नेमकं काय? म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर देवी दुर्गेच्या 9 रूपांची पूजा करण्याचे हे 9 पवित्र दिवस किंवा रात्री म्हणा हवं तर. हा काळ म्हणजे शक्ती, भक्ती आणि साधनेचा काळ मानला जातो. घराघरात घट बसवतात, दिवे लागतात, आरत्या, भजनं, सगळं कसं मंगलमय असतं. पण या जाहिरी गोष्टींपलीकडे अजून काही अर्थ आहे का यात?
तर ही एक आध्यात्मिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे असं म्हणायला हरकत नाही. या काळात फक्त बाह्य गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता आपलं मन, आपलं शरीर आणि आपला आत्मा यांच्यात एक प्रकारचं संतुलन साधण्याचा हा प्रयत्न असतो. आणि विशेष म्हणजे काय की हा काळ अनेकदा ऋतुबदलाचा असतो. त्यामुळे जणू काही निसर्गासोबत आपलं शरीर आणि मन रिसेट करण्याची एक संधीच आहे. एक पारंपरिक पद्धत आहे ही.
अच्छा, म्हणजे हे फक्त विधी नाहीत, तर एक आतून बदल घडवणारी प्रक्रिया आहे. इंटरेस्टिंग. मग याचं महत्त्व अजून कसं दिसतं? सुरुवात करूया आध्यात्मिक महत्वापासून. असं म्हणतात की या काळात देवीची उपासना केली की मन शांत होतं, एकाग्रता वाढते. हे खरं आहे का?
हो, अगदी. आणि इथे विशेष गोष्ट अशी आहे की ही जी मानसिक शांतता मिळते ना किंवा आत्मविश्वास वाढतो, तो काही तात्पुरता नसतो. जेव्हा आपण भक्तिभावाने देवीचं स्मरण करतो, तिची पूजा करतो, तेव्हा नकळतपणे आपण आपल्या ज्या काही चिंता असतात, अडचणी असतात, त्या एका मोठ्या शक्तीवर सोपवतो. त्यामुळे काय होतं की मनावरचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटतं. आतून एक सकारात्मक ऊर्जा जाणवते आणि हीच ऊर्जा मग आपल्याला आत्मविश्वास देते. भीती, नकारात्मक विचार कमी होण्यामागे हे एक महत्त्वाचं मानसिक कारण आहे असं मला वाटतं.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे भक्तीचा संबंध थेट आपल्या मानसिक आरोग्याशी आणि आत्मविश्वासाशी जोडलेला आहे. आता थोडं शारीरिक महत्वाकडे वळूया, कारण नवरात्री आणि उपवास हे तर एकदम जोडलेलं समीकरण आहे.
या उपवासामुळे शरीरावर नेमका काय परिणाम होतो? बरेच जण म्हणतात की पचन संस्थेला आराम मिळतो, शरीरातले नको असलेले घटक बाहेर पडतात, ज्याला आपण हल्ली डिटॉक्सिफिकेशन म्हणतो. आणि हो, सात्विक आहारावर भर असतोच.
अगदी बरोबर. आणि या पारंपरिक उपवासामागे एक खूप छान शास्त्रीय विचार आहे. आपण जेव्हा नेहमीचे जड पदार्थ, तेलकट, मसालेदार अन्न टाळतो आणि सात्विक हलका आहार घेतो, तेव्हा साहजिकच आपल्या पचनसंस्थेवरचा ताण कमी होतो. तिला मग स्वतःची दुरुस्ती करायला, स्वच्छ व्हायला वेळ मिळतो. आणि हे जे सात्विक पदार्थ आहेत, फळं, कंदमुळं, दूध, हे पचायला सोपे असतात आणि शरीराला आवश्यक ऊर्जा पण देतात. आजकाल आपण गट हेल्थबद्दल खूप ऐकतो, म्हणजे आतड्यांचं आरोग्य. तर या काळातल्या सात्विक आहारामुळे आतड्यातल्या चांगल्या जीवाणूंचं संतुलन सुधारायला मदत होते. त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा होतो.
वाव! म्हणजे हा आपला पारंपरिक उपवास आधुनिक विज्ञानाच्या दृष्टीनेही खूप फायद्याचा आहे.
अच्छा, आता तिसरा पैलू, सांस्कृतिक महत्त्व. नवरात्री तर संपूर्ण भारतात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी होते. गुजरातमध्ये तो गरबा आणि दांडिया क्या धमाल असते. बंगालमध्ये दुर्गापूजा, आपल्याकडे कोल्हापूरच्या अंबाबाईचा मोठा उत्सव. किती विविधता आहे. हो ना. आणि ही विविधता फक्त साजरी करण्याच्या पद्धतीत नाहीये, तर त्यातून जो सामाजिक संदेश मिळतो त्यातही आहे. हे सण लोकांना एकत्र आणतात. बघा ना, जेव्हा एखादा समाज, एखादा कुटुंब एकत्र येऊन उत्सव साजरा करतं, तेव्हा त्यांच्यातले नातेसंबंध अजून घट्ट होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आपली संस्कृती, आपली मूल्य, आपल्या परंपरा यांचं हस्तांतरण होतं.
तुम्ही म्हणालात तसं यामुळे संस्कार आणि धार्मिक भावना वाढतात, पण त्याचबरोबर सामाजिक एकोपा पण वाढतो, जो कोणत्याही समाजासाठी खूप गरजेचा असतो.
खरंय, अगदी खरंय. आता थोडं प्रॅक्टिकल गोष्टींकडे येऊया, म्हणजे उपवासाचे नियम. अनेकांना हे नक्की जाणून घ्यायचं असतं, तर सुरुवात कधी करायची असते? तर नियमाप्रमाणे नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापनेचा दिवस, जी प्रथम प्रतिपदा असते, तेव्हापासून उपवास सुरू होतो. पण उपवासाचे प्रकार वेगवेगळे असतात ना?
काही जण अगदी कडक उपवास करतात, म्हणजे फक्त पाणी किंवा फलाहार. काही जण दिवसातून एकदा जेवतात किंवा साबुदाणा, वरई असे पदार्थ खातात.
हो, आणि इथे ना प्रत्येकाने आपल्या शरीराची क्षमता ओळखणं फार महत्वाचं आहे. म्हणजे उपवासाचे नियम हे काही दगडावरची रेघ नाहीत, ते लवचिक आहेत. उद्देश हा शरीराला किंवा मनाला त्रास देणं नाहीये, तर शिस्त लावणं आणि शुद्धीकरण हा आहे. त्यामुळे आपल्याला काय झेपेल, आपल्या प्रकृतीला काय मानवेल, तसाच उपवासाचा प्रकार निवडावा.
बरोबर. आणि उपवास सोडताना काय काळजी घ्यायची? साधारणपणे नवमी किंवा दशमीला उपवास सोडतात, तेव्हा एकदम जड जेवण नाही करायचं, बरोबर? हळूहळू हलक्या पदार्थांनी सुरुवात करावी असं म्हणतात. आणि हो, दिवसभर पाणी पिणं, ते खूप महत्वाचं, नाहीतर डिहायड्रेशन होऊ शकतं.
अगदी. पाणी, ताक, लिंबू सरबत, फळांचे रस हे घेत राहिलं पाहिजे. आणि उपवास सोडताना पण पचनसंस्थेवर एकदम लोड येऊ नये म्हणून हळूहळू नेहमीच्या आहाराकडे वळायचं.
जसा उपवास हळू सुरू करतो तसाच तो हळू सोडावा. शरीराला सवय व्हायला वेळ द्यावा लागतो.
बरोबर. आता येतो सगळ्यात महत्वाचा प्रश्न, उपवासात नक्की काय खायचं? कारण दिवसभर ऊर्जा पण टिकायला हवी आणि अशक्तपणा पण नको. भर असतो तो सात्विक आणि हलक्या पदार्थांवर. यात सगळ्यात आधी येतात फळं. केळी, सफरचंद, पेरू, डाळिंब, पपई. गोड फळं पटकन एनर्जी देतात. मग अर्थातच साबुदाणा, वरई म्हणजे भगर, राजगिरा, शिंगाडा यांचे पदार्थ. खिचडी, उपमा, खीर, थालीपीठ हे खाल्ले की पोटही भरतं आणि ते पचायलाही हलके असतात. दुधाचे पदार्थ पण चालतात. दूध, दही, ताक, पनीर यातून प्रोटीन, कॅल्शियम मिळतं.
हो, आणि सुकामेवा, बदाम, काजू, अक्रोड, खजूर, मनुका हे थोडे जरी खाल्ले तरी शक्ती टिकून राहते.
आणि काही भाज्या पण चालतात. बटाटा, रताळं, सुरण, लाल भोपळा, काकडी, टोमॅटो पण काही ठिकाणी खातात. फक्त एक गोष्ट म्हणजे कांदा लसूण नाही चालत.
बरोबर. याला मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर या पदार्थांची निवड अशीच झालेली नाहीये. या सगळ्या पदार्थांमध्ये एक समान सूत्र आहे. ते म्हणजे हे सगळे पचायला सोपे आहेत. शरीरात उगाच उष्णता किंवा जडपणा नाही वाढवत आणि नैसर्गिकरित्या ऊर्जा देतात. साबुदाणा किंवा वरईसारखे पदार्थ कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स देतात, म्हणजे ऊर्जा हळूहळू मिळते आणि जास्त वेळ टिकते. हा सगळा आहार नवरात्रीचा जो मूळ उद्देश आहे ना, शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरण, त्याच्याशी एकदम सुसंगत आहे.
म्हणजे या निवडीमागे पण एक विचार आहे. छान. आता याच्या उलट काय खाऊ नये? काही गोष्टी अगदी कटाक्षाने टाळल्या जातात या काळात. सगळ्यात पहिलं म्हणजे धान्य आणि कडधान्य. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, सगळ्या प्रकारच्या डाळी, तूर, मूग, हरभरा, मसूर हे काहीच नाही.
हो.
मांसाहार, मासे, अंडी, मद्यपान हे तर पूर्णपणे वर्ज्य आहे.
अर्थातच.
आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे कांदा आणि लसूण हे तामसिक मानले जातात, त्यामुळे टाळतात. नेहमीच्या वापरातले अनेक मसाले पण नाही चालत. हळद, हिंग, गरम मसाला, मोहरी हे सगळं बंद. तिखटासाठी मिरची किंवा मिरपूड अगदी कमी प्रमाणात आणि मिठाऐवजी सैंधव मीठ वापरतात बरेच जण.
हो, आणि हे पदार्थ का टाळायचे यामागे पण कारणं आहेत. धान्य आणि डाळी पचायला जड असतात. उपवासात पचन संस्थेला आराम द्यायचा असतो म्हणून ते टाळतात. कांदा, लसूण आणि जे तीव्र मसाले आहेत ते उत्तेजक मानले जातात, म्हणजे ते शरीरात आणि मनात थोडी अस्थिरता आणू शकतात. नवरात्रीचा काळ हा शांततेचा, सात्विकतेचा, आत्मचिंतनाचा असतो. त्यामुळे मनाला उत्तेजित करणाऱ्या किंवा अस्थिर करणाऱ्या गोष्टी टाळल्या की ध्यान, उपासना यात मन अधिक एकाग्र व्हायला मदत होते, असा त्यामागचा विचार आहे.
अच्छा, म्हणजे आहाराचे नियम हे फक्त परंपरा नाहीत, त्यांचा थेट संबंध आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थितीशी आहे. क्लिअर झालं आता. बरं, उपवास करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर तो काळ अजून चांगला जाऊ शकतो. काही टिप्स सांगता येतील, जसं ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी काय करता येईल?
एकाच वेळी खूप खाण्याऐवजी थोड्या थोड्या वेळाने काहीतरी खात राहणं चांगलं, बरोबर? फळं, सुकामेवा.
हो, अगदी. आणि फक्त काय खायचं यावर लक्ष न देता एकूणच शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. म्हणजे खूप जास्त शारीरिक श्रमाची कामं टाळावीत, पण दिवसभर नुसतं पळूनही राहू नये. हलकं चालणं, योगासनं किंवा अगदी साधे श्वसनाचे व्यायाम म्हणजे प्राणायाम हे खूप फायद्याचं ठरतं. याने शरीरात रक्ताभिसरण चांगलं राहतं आणि मरगळ येत नाही.
आणि आध्यात्मिक पातळीवर मन शांत आणि केंद्रित ठेवण्यासाठी काय करावं?
त्यासाठी देवीचं नामस्मरण करणं, जसं की ओम देवी दुर्गाय नमः किंवा आपल्याला आवडेल त्या देवी मंत्राचा जप करणं, देवीची स्तोत्र वाचणं किंवा ऐकणं, ध्यान करणं हे खूप मदत करतं. हा एक सर्वांगीण दृष्टिकोन आहे. उपवास म्हणजे फक्त न खाणं नाही, तर तो वेळ सकारात्मक विचार, चांगली कामं आणि आत्मचिंतनासाठी वापरायचा आहे. शारीरिक हालचाली आणि आध्यात्मिक साधना या दोन्ही गोष्टी मिळून उपवासाचा अनुभव अधिक समृद्ध करतात.
अगदी बरोबर. आता शेवटचा पण तितकाच महत्वाचा मुद्दा, उत्सवाचं बाह्य स्वरूप आणि घरातलं वातावरण. नवरात्रीत घरं कशी सजवतात? रांगोळ्या काढल्या जातात, दिवे लावतात, देवीसमोर छान फुलांची आरास करतात. या सजवटीचा काय परिणाम होतो?
या बाह्य सजावटीचा आणि स्वच्छतेचा थेट संबंध आपल्या आतल्या स्थितीशी आहे. जेव्हा आपलं घर, आपला परिसर स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न असतो, तेव्हा त्याचा आपल्या मनावर आपोआप सकारात्मक परिणाम होतो. घरातलं ते सात्विक, उत्साही वातावरण आपल्याला उपासनेसाठी, चांगल्या विचारांसाठी प्रोत्साहन देतं. ही सजावट म्हणजे फक्त देखावा नाही, तर ती देवीचं स्वागत करण्याची आणि आपल्या भक्तीची एक अभिव्यक्ती आहे. म्हणतात ना, यामुळे घर आणि मन हे दोन्ही पवित्र ठरतात.
खरंच, बाह्य आणि आंतरिक शुद्धीचा किती सुंदर मिलाप आहे हा. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? मला वाटतं मुख्य संदेश हा आहे की नवरात्री हा फक्त 9 दिवसांचा उपवास किंवा सण नाहीये, तर ती आपल्या आत डोकावण्याची, स्वतःला एक शिस्त लावण्याची आणि आपलं मन, शरीर व आत्मा यांचं शुद्धीकरण करण्याची एक मोठी संधी आहे. सात्विक आहार, देवीची उपासना, नामस्मरण आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर त्याचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे किती आहेत हे आपण पाहिलंच. तुम्हा सर्वांना या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माता दुर्गेची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो.
अगदी. आणि जाता जाता एक विचार. आज आपण जी माहिती एकत्र पाहिली, त्यातून नवरात्रीचं एक समग्र आणि संतुलित रूप आपल्यासमोर येते, ज्यात आहार, भक्ती, शारीरिक स्वास्थ्य आणि सामाजिकता यांचा किती छान मेळ घातलेला आहे.
आता ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न मनात येतो, ज्यावर विचार करायला हरकत नाही. या 9 दिवसांच्या साधनेतून आणि शिस्तीतून जी ऊर्जा मिळते, जी मानसिक स्पष्टता येते, जी शांतता अनुभवता येते, ती वर्षभर आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात अधिक प्रभावीपणे कशी टिकवून ठेवता येईल? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.